नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची एक पारंपरिक आणि पौष्टिक अशी भाजी. कारल्याचीभाजी अनेकांना आवडत नाही, पण आज आपण बनवणार आहोत त्यापेक्षाही चवीला भन्नाट असणारी कारल्याची ही रस्सा भाजी. तर ही रस्सा भाजी आपण कशी बनवली आहे, त्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत आपण ते सर्व बघूया. तर आपण 7 ते 8 कारले घेतलेले आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये हे बॉईल करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्यासमोर. तर मीठ आणि पाणी ह्याच्यामध्ये हे बॉईल करून घ्यायचे 10 ते 15 मिनटं. तर त्याच्यामुळे काय होतं की त्याचा कडवटपणा कमी होतो. भरपूर जणांना हे माहितीच असेल. तर हे बघा, आपण बॉईल करून घेतलेले कारले आहेत मस्तपैकी 6 ते 7. आपण म्हणजे घरी जेवढे आपल्या फॅमिली मेंबर्स आहेत तेवढे आपण कारले घ्यायचे आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला एक एक कारले येईल, कोणाला आवडो न आवडो, परंतु ही डिश अशी आहे, ही रेसिपी आम्ही अशी बनवली आहे, आम्ही अशा पद्धतीने बनवतो की घरचे लोक नक्की आवडीने खातील आणि तुमची पाठ थोपाटतील. तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य इथे आहे, मसाले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाण्याचा आपण कूट घेतलेला आहे, भाजले शेंगदाणे वाटीभर, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर घेतलेली आहे 2 चमचे, मीठ घेतले चवीनुसार, मालवणी मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, त्याच्यानंतर घेतलेली आहे हळद 1 चम्मच, आलं लसूण धने खोबरं कांदा खसखस हिची पेस्ट आहे. ही जी पेस्ट मी तुम्हाला बोललेलो हे आपल्या रस्सा भाजीचा बेस असणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे कांदा आणि टमाटर, हे चिरून घेतलेले आहे. कांदा आणि टमाटर मस्त असे फ्रेशली मार्केटमधून आणलेले आहेत, कारले, कांदा, टमाटर. तर हे आपण चिरून घेतलेलं आहे इकडं. आणि राहिलेली गोष्ट आपली जी पेस्टची आहे ती पेस्ट आपण ना असतं ना की 2 दिवसासाठी आपण बनवून ठेवू शकतो, फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर ते एक मस्त असं म्हणतात ना की त्याच्यात आपला भरपूर टाईम वाचतो. 2 दिवसासाठी आपण ती पेस्ट बनवून ठेवू शकतो. तर त्यामध्ये जे जे मी इन्ग्रेडियंट्स लिहिलेले आहेत ते इन्ग्रेडियंट्स टाकून आपल्याला ती पेस्ट बनवायची आहे. तर आपण बघत आहात आपण तडका टाकलेला, 2 चमचे तेल टाकून आपण कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता फ्राय करून घेतल्यावरती त्याच्यावरती आपण टाकलेला आहे कांदा. कढीपत्ता टाकतानाचा मी व्हिडिओ घेतलेला नाही कारण की तडका भरपूर मोठा झालेला, त्यामुळे तो मी व्हिडिओ ॲड केलेला नाही आहे. आणि इकडे घेतलेला आहे कांदा फ्राय होण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपण ॲड केलेला आहे मीठ चवीनुसार. तर जास्त काय टाईम लागत नाही आहे, तो फटाफट होणारी डिश आहे. आणि आपलं हे कांदा तिकडे वर फ्राय होत असताना गॅसवरती तर आपण काय करणार आहे, आपण जे वाटण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये मूठभर आपले जे शेंगदाण्याचं कूट होतं, दाण्यांचं कूट होतं ते मिक्स करायचं आणि ते कारल्यामध्ये स्टफ करून घ्यायचं, असं दाबून कारल्यांमध्ये भरून घ्यायचं. म्हणजे कसं हे भरलेले कारले आहेत ना, टेस्टला भरपूर छान लागतात. तर हे फटाफट ना आपण स्टफ करून घेऊया.
आणि कारल्याची रेसिपी तुम्हाला माहितीच आहे, आरोग्यासाठी भरपूर उत्तम असते. जे ज्यांना ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी कारलं खाणं हे भरपूर उपयुक्त आहे. डॉक्टर सजेस्ट करतात की कारलं खाण्यासाठी, कारल्याचा रस पिण्यासाठी. पण ही अशी डिश आहे की सर्वांनाच आवडेल, लहानापासून मोठ्यांपर्यंत. हे आपण असे कारले स्टफ करून घ्यायचे मस्तपैकी. आपलं जे वाटण केलेलं आहे आणि त्याच्यात शेंगदाण्याचा कूट असा मिक्स केलेला आहे. शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे, कोणाकोणाला आवडत नाही, कोणाकोणाला आवडतो, पण तो मला फार आवडतो म्हणून आम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला आहे. तर हा चांगला ॲड करून घ्यायचा आहे. हे बघा, हे आपण 6 ते 7 कारले असे स्टफ करून घेतलेले आहे. आणि कारले मोस्ट इम्पॉर्टंट, हे कारल्यांची छोटी साईज आहे आपण घेतलेली आहे, तर मोठ्या कारल्यांमध्ये पण तुम्ही असं करू शकता. बट मोस्ट प्रेफरेबली आम्ही हे मस्त कारले जे असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कारले आम्ही वापरतो. तर आता आपण वापरलेले आहेत लहान कारले. त्याच्यामध्ये आपण आता जो तडका केलेला, जे कांदे फ्राय करत होतो त्याच्यात आपण ॲड केलेला आहे टमाटर. तर टमाटर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. टमाटर आता हे 5 मिनिटासाठी असंच फ्राय होऊ द्यायचं आहे. टमाटर चांगला आपला गळून गेला पाहिजे. हे बघा, हे 5 मिनिटानंतर आपण हा मसाला ॲड केलेला आहे. तर हा चांगला मसाला आपण इथे ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर मालवणी मसाला, रेड चिली पावडर ही ॲड केलेली आहे. तर हे चांगले एकत्र करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे मसाले, कढीपत्ता, कांदा, हळद, मीठ, मालवणी मसाला, हा जो आपल्याला उरलेला कूट आहे दाण्यांचा तो ॲड केलेला आहे. तर हे मस्त असे ना मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये ना अलगद असे कारले आपण सोडून द्यायचे. जास्त कारल्यांना धक्का नाही द्यायचा, कारण की ते स्टफिंग बाहेर येऊ शकतं. तर आपण कारल्यांना जास्त काय टच करायचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये ना आम्ही ना थोडंसं पाणी पण ॲड करणार आहोत. हे बघा, हे आम्ही जास्त काही टच करत नाही कारल्यांना, फक्त साईड साईडनी ते मसाल्यांमध्ये हे ॲड करून घेतोय. तर ऑटोमॅटिकली हा मसाला आहे ना कारल्यांमध्ये शोषला जाईल. जो आपला जो मसाला आहे बघा, मस्तपैकी आता तेल सुटलेलं आहे मसाल्याला आपल्या. तर भरपूर छान टेस्ट आलेली आहे. आपण जी मसाल्याची वाटी होती त्याच्यातच पाणी घेतलेलं वाटीभर. आता एवढ्याच पाण्यात आपल्याला ना हे कारले आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर जास्त काही फॅन्सी नाही आहे, भरपूर घरगुती इन्ग्रेडियंट्सपासून बनवलेली अशी स्पेशल आणि टेस्टी डिश आहे. एकदम मस्त अशी टेस्ट लागते. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर तर भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकतात. आणि ही डिश कोणाकोणाच्या आवडीची आहे त्यांनी जरूर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. हा आपण उरलेला जो मसाला आहे, आपला जो वाटण आहे ते आपण रस्सा भाजीमध्ये ॲड केलेला आहे. कारल्याचे भरपूर प्रकारे आपण कारले बनवू शकतो. कारल्याच्या चकत्या बनवू शकतो, त्याचे सुकी भाजी बनवू शकतो डब्यासाठी, मोठ्या कारल्याचा रस्सा बनवू शकतो, लहान कारल्याचा रस्सा बनवू शकतो. भरपूर असे वेगवेगळे प्रकारे स्टफ करेला करू शकतो आपण. भरपूर वेगवेगळ्या प्रकारे ना आपण कारली बनवू शकतो.
तर माझी तर कारल्याचीभाजी म्हणजे कारलं हे जी भाजी आहे माझी सर्वात फेवरेट आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण ते फ्राय करून झाल्यावरती 5 मिनिटांनी आपण 1 कप पाणी ॲड केलेलं आहे थोडा रस्सा येण्यासाठी. बघा मस्त असे कारले ना त्या मसाल्यामध्ये मॅरिनेट झालेले, चांगलं शोषलेलं तो अर्क जो होता मसाल्याचा. आता ह्याला आता बॉईल होऊ द्यायचा आपल्याला मस्तपैकी. चांगला हा ना बॉईल होऊ द्यायचा आहे कारल्याचा रस्सा. आता कारला आणि कारल्याचा रस्सा तुम्ही हा भाताबरोबर खाऊ शकता. लंच आणि डिनरसाठी एक मस्त अशी डिश आहे आपली. हे बघा कारलं असं नाजूक झालेलं आहे मस्तपैकी, म्हणजे ते कारलं शिजलेलं आहे. कारल्याच्या रश्श्याला चांगला असा बॉईल आलेला आहे मस्तपैकी. हे बघा भरपूर सुंदर सुगंध तर एवढा छान सुटलेला आहे, सुगंध तर भरपूर छान सुटलेला आहे. तर जरूर तुम्ही ही डिश ट्राय करा. आता हिला आपण ना एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त अशी झालेली आहे. आपण मसाले पण एकदम हे झालेले आहेत, स्टफ झालेले आहेत त्याच्यामध्ये. कारले एकदम असे घेतलेले आहेत, थोडेसे तर्री आलेले आहे, थोडासा मसाला आलेला आहे, रस्सा आलेला आहे. तर मस्त अशी डिश झालेली आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकून असं झणझणीत झालेलं आहे ना कारल्याची रस्सा भाजी. तर मी तर आता मस्तपैकी ना आता भाकर आणि राईस बरोबर हे कारल्याची रस्सा भाजी खाणार आहे. तो बघा तुम्ही बघू शकता कारल्याचा जो रंग आहे एकदम मस्त असा हे झालेला आहे, ब्राउनिश झालेला आहे, खाण्यासाठी एकदम रेडी आहे. कारलं तुम्ही एकदम चपातीने तोडू शकता. अशी कारल्याची डिश झालेली आहे. माझ्या तोंडाला तर आता भरपूर पाणी सुटलेलं आहे. तर जरूर जरूर ही डिश करून बघा आणि Mumbaikar Aai चॅनलला कृपया करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण भरपूर मेहनत घेतो हे व्हिडिओज बनवण्यासाठी, तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. तर जरूर हे व्हिडिओ संध्याकाळचे बघत जा, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. त्याच्यासाठी काही पैसे लागत नाही, फ्री आहे. आणि तुमचा सपोर्ट आम्हाला प्लीज दाखवा. आणि Mumbaikar Aai चॅनलला असंच ग्रो होऊ द्या, तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने असंच ग्रो होऊ द्या. आपल्याला 1 मिलियनचा टप्पा गाठायचा आहे. तर जरूर जरूर it's a humble request you all, प्रत्येक व्हिडिओला सपोर्ट करत जा, प्रत्येक व्हिडिओजला लाईक करत जा, शेअर करत जा, तुमच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवरती टाकत जा आणि हा चॅनल च्या व्हिडिओज तुमच्या परिवारामध्ये ग्रो होऊ द्या आणि तुमचा सपोर्ट आमच्या चॅनलला असाच देत जा. तर आता ही मस्तपैकी ना तयार झालेली आहे डिश. मी तर आता ही फस्त करणार आहे आणि तुम्हाला पण ही बनवायची असेल तर जरूर ही डिश तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता आणि I can assure you that की तुमच्या फॅमिली मेंबर्सला ही नक्कीच आवडेल. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.